नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीतून 27 ऑगस्ट रोजी मोठ्या संख्येने समाज बांधवासह मुंबईच्या दिशेने निघालेल्या मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा आज शिवनेरी किल्ल्यावर दाखल झाला. शिवनेरीच्या ऐतिहासिक पायथ्यावरून जरांगे यांनी सरकारवर थेट निशाणा साधत मराठा समाजाच्या ज्वलंत मागण्यांचा पुनरुच्चार केला. शिवनेरीवर दाखल होताच पत्रकार परिषदेत बोलताना जरांगे म्हणाले की, रायगड, शिवनेरी यासारखी स्थळे आम्हाला प्रेरणा देतात. मराठा समाजाच्या लेकरांच्या वेदनांना न्याय मिळावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक भूमिका घ्यावी. तुम्ही आमचे वैरी नाही, पण मराठा विरोधी भूमिका सोडा. ते पुढे म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अजूनही योग्य संधी आहे. त्यांनी जर मराठा समाजाच्या मागण्यांची अंमलबजावणी केली तर हेच मराठे त्यांचे उपकार कधीही विसरणार नाहीत. शिवनेरीच्या पायथ्यापासून मी हा शब्द देतो, असे ते म्हणाले. तसेच वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या तालुक्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून मराठा समाजाचे बांधव हे मुंबईकडे रवाना होत आहेत. रस्त्यात ते वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमातूनही आरक्षणाची मागणी करत आहेत.
रडू नको बाळा, मी मुंबईला जाते. रडू नको बाळा, मी मुंबईला जाते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते.
रडू नको बाळा, मी मुंबईला जाते. रडू नको बाळा, मी मुंबईला जाते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते.
लोण्याचा गोळा फडणवीस खायला देते. लोण्याचा गोळा फडणवीस खायला देते. खायला देते, आरक्षण घेऊन येते. खायला देते, आरक्षण घेऊन येते. खायला देते, आरक्षण घेऊन येते.
रडू नको बाळा, मी मुंबईला जाते. रडू नको बाळा, मी मुंबईला जाते.
मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते.
आझाद मैदानावरील आंदोलनासाठी मुंबई पोलिसांनी दिलेल्या फक्त एक दिवसाच्या परवानगीवर जरांगे यांनी तीव्र संताप व्यक्त केला. ही चेष्टा आहे. मागण्यांची अंमलबजावणी होईपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे. एक दिवसाची परवानगी देऊन सरकार वेळ काढूपणा करत आहे. न्यायालयाने सांगितलं म्हणून आम्ही परवानगी घेतली, पण लोकशाहीत हा प्रकार योग्य नाही, अशी त्यांनी टीका केली. शिवनेरीवरून शक्ती प्रदर्शन केल्यानंतर जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले की मुंबईला जाणारच, मागण्या पूर्ण झाल्याशिवाय परत फिरणार नाही. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.